अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे अर्थात लक्ष्मी जवळगे येथील महालक्ष्मी यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली.
सोलापूरपासून तीस किलोमीटर तर अक्कलकोटपासून पंधरा किलोमीटर अंतरावरील हे गाव एक वर्षाआड होणाऱ्या या यात्रेचं एक वैशिष्ट्य आहे. गावातील प्रत्येक जाती धर्मातील भक्तांच्या घरी लक्ष्मीचं आगमन असतं. घरासमोर मूर्ती आली तर कुटुंब प्रमुख सन्मानानं मूर्ती आत बोलावतो. घरातील महिला ओटी भरून पूजा करतात, केलेला नवसही फेडतात, पुन्हा सन्मानानं निरोपही देण्यात येतो. भक्ताला कुठला धर्म नाही न जात हेच या यात्रेतून दिसताना गावातून एकात्मतेचा, समतेचा संदेश दिला जातो. यंदा दोन जूनला नैवेद्य दाखवण्याचा, दंडवत घालण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी अर्थात तीन आणि चार जूनला मिरवणुकीनं लक्ष्मीची मूर्ती घरोघरी नेली जाते. इतर धार्मिक कार्यक्रम आणि जंगी कुस्त्यांनी यात्रेचा समारोप होतो. गावोगावची यात्रा म्हणजे मंदिरात जाणं आणि दर्शन घेणं आलंच. अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे अर्थात लक्ष्मी जवळगेच्या महालक्ष्मी भाग्यवंती मातेची यात्रा इतरांपेक्षा निराळीच म्हणावी लागेल. मिरवणुकीनं गाभाऱ्यातील मूर्ती बाहेर काढली जाते आणि गावागावातील प्रत्येकाच्या घरी ही मूर्ती नेली जाते. म्हणूनच लक्ष्मी आली दारी अशीच ही अनोखी यात्रा आहे. मिरवणुकीतील गर्दीत कुणी नारळ लपवून लक्ष्मीची परीक्षाही घेतो, मात्र त्याच्याजवळील नारळ फोडून घेतल्याशिवाय चार खांदेकऱ्यांनी पेललेली ही मूर्ती पुढे जातच नाही. शिवाय यात्रेतील चार दिवसांमध्ये गावातील सर्वच शाकाहारी आहार घेतात. शाकाहारीचं महत्त्वही यात्रेतून भाविकांना देण्याचा प्रयत्न असतो. नवसाला पावणारी म्हणून भाग्यवंती माताकडं पाहिलं जातं. एक वर्षाआड होणाऱ्या यात्रेत महाराष्ट्रासह आंध्र, कर्नाटकातील भाविक सहभागी होतात. यात्रेत सर्व धर्म समभाव याची प्रचिती येते. यावेळी श्री महालक्ष्मी ट्रस्ट समितीचे प्रमुख विश्वस्त हिरामणी नारायणकर, सहविचार सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच चिदानंद माळगे होते, तर व्यासपीठावर गजू पुजारी, वेदमूर्ती रेवण्णय्या हिरेमठ, उपसरपंच शिवलाल नारायणकर, सोसायटीचे चेअरमन बसवराज सुलगडले गुरुजी, तंटामुक्त अध्यक्ष हिमायत बाबा जमादार, पोलीस पाटील संदीप गायकवाड, गजानन पुजारी, यात्रेतील मानाचे खांदेकरी, मानकरी आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती.